पंढरपूर येथील सुप्रसिद्ध असलेल्या सागर ॲग्रो मॉल येथे शेतकऱ्यांसाठी लागणारे ए टू झेड सर्व अवजारे अगदी किफायतशीर किमतीमध्ये मिळतात हे तुम्हाला माहितीच आहे. क्वालिटीचं नाव म्हणजे सागर ॲग्रो मॉल. मका मळणी यंत्राचा नवीन स्टॉक. या मळणी यंत्राची काय आहेत वैशिष्ट्ये पाहूयात.
नमस्कार शेतकरी मित्र, सागर ॲग्रो मॉल पंढरपूरमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण मळणी यंत्राविषयी माहिती घेणार आहोत. सागर ॲग्रोमध्ये कोणत्या कोणत्या प्रकारचे मळणी यंत्र मिळतात याची आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. याविषयी अधिक जरा तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर आमच्या सागर ॲग्रोच्या चॅनलवरती सर्व तुम्हाला प्रत्येक मशीनची वेगवेगळी माहिती व त्याचे व्हिडिओ पण पाहायला मिळतील. आज सागर ॲग्रोच्या माध्यमातून आपल्या इथं ब पाहत असाल तुम्ही तर हे प्रकाश कंपनीची साईड टोकरी मशीन आहे. यामध्ये तुमचा सर्व प्रकारचा अगदी ओला वाळला जो की अगदी तुम्ही पुढं काढून जरी मशीनमध्ये माल टाकला तरी होत असणार ही एकमेव मशीन आहे. आणि ओला माल होत असून पण वाळला पण अगदी बाजरीपासूनचा सर्व माल तुम्ही यामध्ये परफेक्टली करू शकता. हे पस्तीस एच पीच्या पुढल्या ट्रॅक्टरला चालणार हे प्रकाश कंपनीचं साईड टोकरी आणि यामध्ये सहा फॅन असलेलं आणि याला चाळणीवरती चार रोटर दिलेलं असे एकमेव मशीन सागर ॲग्रो मॉल पंढरपूरमध्ये उपलब्ध आहे. आता हे आपण मशीन पाहतो स्पेशल मका मळणी यंत्र आहे. यामध्ये आपल्याला कन्व्हेअरची सोय आहे, एलिव्हेटर आहे. यामध्ये तुमची ओली वाळली पाल्याची बिगर पाल्याची सर्व प्रकारची मका होते. हे दोन टायरमध्ये मशीन आहे. यामध्ये आपल्याकडे तीन व्हेरियंट आहे, दोन टायर, तीन टायर व चार टायर असे तीन प्रकारचे स्पेशल मकामध्ये आपल्याकडं प्रकाश कंपनीचे मशीन उपलब्ध आहेत. तसंच हे प्रकाश कंपनीचं मळणी यंत्र आहे. याला वरून टाकायची सोय आहे. यामध्ये तुम्हाला अगदी दहा एच पी पासून ते पस्तीस एच पी पर्यंत सर्व प्रकारचे वेगवेगळ्या मॉडेलमध्ये तीन फॅन, चार फॅन, दोन फॅन असे सेल्फ फीड, बंपर वेगवेगळे मॉडेल आपल्या सागर ॲग्रो मॉलमध्ये उपलब्ध आहेत. शेतकरी मित्र, आपण पाहत आहात हा भरपूर असा स्टॉक सागर ॲग्रो मॉलमध्ये आपल्याला उपलब्ध आहे. यासोबतच तुम्हाला बॅक टोकरी, साईड टोकरी, हॉपर मॉडेल, लिफ्ट वेगवेगळ्या कंपनीच्या व वेगवेगळ्या दर्जेदार अशा मशीन आपल्या सागर ॲग्रो मॉल पंढरपूर व आमच्या इतर ब्रँचमध्ये तुम्हाला भेटतील. तर आमच्या शाखेला किंवा आमच्या पंढरपूर ब्रँचला एक वेळ अवश्य भेट द्या व अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा. धन्यवाद.